खान्देश. जळगाव धुय हो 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 जळगाव धुय, जळगाव धुय हो हो जळगाव धुय, जळगाव धुय नंदुरबार बी खानदेश मानियस, जळगाव धुय नंदुरबार बी खानदेश मानियस, मन एवढंच खानदेश सारा भारत मा गाजस, मन एवढंच खानदेश सारा भारत मा गाजस. जळगाव धुय हो हो जळगाव धुय. असं शहर अमळनेर शे शिक्षण माहेर घर, असं शहर अमळनेर शे शिक्षण माहेर घर, प्रताप कॉलेज मा शिकेल पोरे, प्रताप कॉलेज मा शिकेल पोरे, शेत जग महापिसर. पांढरा तितूर गिरणा तापी नद्या वाहतीस, ओ पांढरा तितूर गिरणा तापी नद्या वाहतीस, मन एवढंच खानदेश सारा भारत मा गाजस, मन एवढंच खानदेश सारा भारत मा गाजस. जळगाव धुय ओ हो जळगाव धुय. शेंदुर्नियाचं शेगाव त्यान महाराष्ट्र मानाव, शेंदुर्नियाचं शेगाव त्यान महाराष्ट्र मानाव, शेत हुशार तठेना लोके त्याती प्रगती निषेधाव. पहुरनेरी रावेर कसगाव केळी पिकस, हो पहुरनेरी रावेर कसगाव केळी पिकस, मन एवढंच खानदेश सारा भारत मा गाजस, मन एवढंच खानदेश सारा भारत मा गाजस. जळगाव धुय हो हो जळगाव धुय. देखा धुया नियम ना तरा तटे पुढारी शेतच खरा, देखा धुया नियम ना तरा तटे पुढारी शेतच खरा, भाषा फुल पाच कंदील निघाली अजून बी इतिहास सांगस सारा. शिरपूर साक्री शिंदखेडा बी धुया माझ येस, ओ शिरपूर साक्री शिंदखेडा बी धुया माझ येस, मन एवढंच खानदेश सारा भारत मा गाजस, मन एवढंच खानदेश सारा भारत मा गाजस. ऐका नंदुरबारनी ख्याती तटे शेतस आदिवासी, ऐका नंदुरबारनी ख्याती तटे शेतस आदिवासी, रातच पाडा करी सण, रातच पाडा करी सण, पाळतस अजून बी जुन्या रीती. पहाडमा राहायसन रानमेवा खायसन अरुणले मानतस, हो पहाडमा राहायसन रानमेवा खायसन अरुणले मानतस, मन एवढंच खानदेश सारा भारत मा गाजस, मन एवढंच खानदेश सारा भारत मा गाजस. जळगाव धुय हो हो जळगाव धुय, जळगाव धुय नंदुरबार बी खानदेश मान येस. जळगाव धुय नंदुरबार बी खानदेश मान येस. आमनं एवढंच खानदेश, आमनं एवढंच खानदेश, सारा भारतमा गाजस. आमनं एवढंच खानदेश, सारा भारतमा गाजस. आभारी शे, धन्यवाद.
वा, वा, एकदम भारी.
जय खानदेश, जय अहिराणी.
खरंच ते जळगाव, धुळे, नंदुरबार आपला खासियत शे, आपल्या डोळ्यासमोर.